नेसली गो, नेसली गो नवा सारा. वेतावची पारू नेसली गो, नेसली गो नवा सारा. जाऊ चल गो बंदराला गो पारू दर्याचे पुंजेला. नमस्कार मित्रांनो, तर आज चाललो आम्ही जेजुरीला. आमचं म्हात्रे परिवार निघला आहे, सगळं भाऊबंद निघलं आज. आता हे सामान टाकायला घेतलेलं बघा. आणि तिथं बस आली आमची, दोन बस आहेत, एक ट्रॅव्हलर आणि एक मोठी बस. चला आता निघताना दाखवतो तुम्हाला. आता गावांशी काढणार आहेत तेव्हा आरती वगैरे सगळा, बँजोवाला येतील तेव्हा निघल. चला ते सामान टाकतो. बघा आपली रिक्षा पण मागवली काल देवाला. चला. जय मल्हार. चला, अशा प्रकारे आमची आरती झालेली आहे. वाजलं किती बघा, 7:30 वाजलं. सगळं तयारीशी आहे दादा. हे बघा, दैवत भाई नाहीत, दैवत भाई उद्या येणार आहे. मेन करता जात नाही.
आनंदाचा.
येळकोट.
बामणा जरा टिकला जरा.
हा.
बामणा पण टिकला गेला.
गामा मी दादा. जिगर पाहुणेकर पण आले वाजवा.
चला, फुल जोशामध्ये निघलेले आहेत आणि बाबांनी पैशाची बॅग भरून आणले. हे बघा, काली बॅग भरून आणले. चला, आता पोहोचलो आम्ही जांभली जवळ. आता निघल्यान. हे बघा, सगळी बसली पण बसमध्ये. ही बस आहे आमची. सगळी तयारी ना, चिखोल झाला सगळा. हे आमचे देव टाकले. हे बघा. हा, हॅलो. चला, तर निघलेले आहेत सगळी आता. हर्षाली भाभी पण निघली आमची. ही नाही येणारी माणसा. यो भाई उद्या येणार आहे, दैवत भाई. चला, निघलेले बघा. अरे अल्कोहोल, अल्कोहोल. चला आनंदाचा. जय पबजी. हे बघा, साऊंड माईक बिक आणलाय, एकदम रेडी आहेत. फक्त आता डिझेल टाकू दे, मग आम्ही डायरेक्ट सुरुवातच करतो. हे बघा, शीट खाली आहेत, दुसरी बसमध्ये गेली लोक सगळी. हर्षाली भाभी, कुठे चाललो आपण? हा, काय नाही माहित. नाही, गोव्याला झालं. गोव्याला चाललो.
मोटू, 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 मोटू. टाक ना. अरे, हे मी काय केलं?
चला, आता एन्जॉय करताना दाखवतो तुम्हाला. ही एक ब्लॉगर आले. हे रे का काही बी टाकते, कोणची विंची व्हिडिओ बनवलेली डायरेक्ट टाकते, बंद होईल चॅनल. चौथी पारू नेसली गो, नेसली गो नवा सारा.
वेताची पारू नेसली गो, नेसली गो नवा सारा. जाऊ चल गो बंदरा गो पारू दर्याचे पुंजेला. स्टेजच्या उजव्या बाजूला जेवण चालू झालेलं आहे, तर सर्व पाहुण्यांनी जेवून घ्यावे ही माझी नम्र विनंती आहे. सांगा नवस करून देवाला न भरीन कुंकू तुझे मात्याला. अग्रा गेलो मी डोंगरा गेलो गो, अग्रा गेलो मी डोंगरा गेलो गो, पाया काटा पाया काटा माझे भरला न गो, पाया काटा पाया काटा माझे भरलाय गो. या हे बघा, उदबत्त्या घाला आणल्या, उदबत्त्या ना बघूया, उदबत्ती घाला आणल्या, उदबत्ती उदबत्ती घाला आणले. अरे डायरेक्ट कसं बोरकुट नाही हो, उदबत्ती उदबत्ती घाला सगळी उदबत्ती. हे बघ सगळी उदबत्ती घाला, उदबत्त्या नाही आपलं. चार्जिंग करून घेतो, चार्जिंग करून घेतो दादा झोपून, नंतर तुम्हाला नाही झोपून देणार तो.
माझ्या डोईवरी भरली घागर रे, रस्त्याला अडवून तोस रे. माझ्या डोईवरी भरली घागर रे, रस्त्याला अडवून तोस रे.
इथं टोल नाक्याच्या पुढं थांबलेलो आम्ही, नाश्ता करायला आहे बघा. आणि भक्तांचे पण आलं ना देव, हे बघा तरगरशी पाम्या आलाय. आता आम्ही आल्यावर प्रति शिर्डीला, हे बघा, आता दर्शन घ्यायला चाललो. श्री साईबाबा संस्थान प्रति शिर्डी. दरवर्षीप्रमाणे आम्ही येतो, म्हणजे देव घेऊन आल्यावर आणि काम चालू वाटतं. हे बघा दांडुंडूक लागलं, सगळी येतात माणसं आमच्या मागची. म्हणजे बघा मंदिराचा परिसर आहे ह्यो. आतमध्ये आलो पाया पडून, आता आली दुसऱ्या मंदिरात.
गाईज, आता जायचं आम्हाला बालाजीला.
कुठे जायचंय?
बालाजी, तिरुपती बालाजी, पुणे.
पुणे.
चला, हे बघा, गेली आमची माणसं पुरं आता. ही नौटंकी बघा, ही नौटंकी, डुचकी नौटंकी. चला जाऊ आता. हे बघा, आता आलो आम्ही प्रति बालाजीला. लय गर्दी वाटते इथं, कारण की बसच आहेत बघा. हे बघा. आणि आता वाजलं 2, नंतर जेवायला पण थांबायचं आम्हाला. अर्धा तास जाईल वाटतं बघा. आणि आता बस ठेवा, बसमध्ये ठेवायचा फोन. आता फोन का तिकडे जाणार ना. चला ठेवू आता फोन, नंतर भेटू आपण डायरेक्ट. इथं दोन्ही मग बस थांबल्या न. वाजलं किती? 3 वाजलं न. सगळे थांबले नाही का बसल्या जेवायला. आता इथं जेवायला बघा काय काय आणलाय, दाखवतो थोडा आता. बाकी तिकडे आहेत वेजवाला मंदिर आहे म्हणून आतमध्ये गेले. इकडं चिंबो इंबोरे आणले नाही. चिंबो इंबोरे आणल्या. हे इंग्लिश मासं. मला एक मासा काय वाला नाही इकडं. आता आले आम्ही फायनली श्री दत्त मंदिर, श्री क्षेत्र नारायण गाव. तर अजून येतात आमची लोक आहे बघा मागची. हे चलगण आहे बाई अगस्त्य. लय उड्या मारते इकडे तिकडे. काय पाहिजे भाई तुला? ड्रम सेट काय? चला, तर आता मोरगावला पोहोचलो आम्ही. हे बघा, श्री क्षेत्र मोरगाव. बाई निस्ता उड्या मारते. तो मंदिर तिकडे आहे दिसतंय. तर तिथून दर्शन घेऊन जाणार आम्ही जेजुरीला. का चला तिथं जाऊ, पहिले दर्शन घेऊ आपल्या अष्टविनायक मंदिर. खाली बघा. आमचे गावातले लेन प्रल्हाद दा, वहिनीसा सगळी भेटले नाही बघा. हे आता जाणार जेजुरीला. हे बघा, सगळी भेटली. रुबी कुठे आहे रुबी? ही रुबी बाबा. भाऊजी कुठे आहेत? चला, सगळी भेटणार कामोठची. मुन्ना अंकल पण भेटला बघा. काय बाय भेटले आपल्याला. काय आता कुठं? चला.
भाभीने साशाचं कान आणलं, हे बघा. आणि आता मोरगावचा बाहेरशी दर्शन घेऊन आम्ही निघताव जेजुरीला पहिले. हे बघा, फोटोशूट चालू आहे. ही एरी साशाचं कान आणलं. हे बघा, रूम पोचले आहोत आम्ही. इथं हॉल घेतला आम्ही हो, जय भवानी. हे बघा आमची माणसा, निल्या काका पण आले पहिलेच, वेदा आले आणि एक ब्लॉगर पण आपल्या का स्वरूप भाई, हिंदी ब्लॉगर बनवते, ब्लॉग बनवते भाई. कसा भाई बनवतो सांग. हा हा भारी. इकडे पण आहे गोवारी परिवार, इकडे आहे पोपेटा परिवार, सगळं म्हणजे आपलंच आहेत, जवळच सगळी माणसं आली नाही तर आजूबाजूला. जेव्हा ससा बघा ह्यो.